सकाळी मी लवकर स्वयंपाक केलाच नव्हता, 12 वाजता स्वयंपाक केलेला होता. भात तेवढा लवकर केलेला होता. म्हणलं टिफिनला विघ्नेश भात नेईल, कारण सकाळी मिस्टर आहे ते कामानिमित्त भिवंडीला गेलेले होते. आणि हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज सुरुवात व्हिडिओला किचनमधूनच केलेली आहे. संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. विघ्नेश आता स्कूलमधून आलेला आहे, त्याला ना मॅगी पाहिजे. सकाळी टिफिनला फक्त भात आणि तेल चटणी नेलेलं होतं. तर तो म्हटला मला काहीतरी खाया कर, म्हणून म्हटलं मॅगी करू का, तर म्हटलं हा मला मॅगी करून दे, म्हणून त्याला ना मॅगी करून देत्या. तर पाणी ठेवलेलं होतं, पाणी उकळलं की लगेच मॅगी मसाला टाकलेला आहे आणि मॅगी पण इकडं काढलेली आहे. तर ही बघा मॅगी सुद्धा प्लेटमध्ये काढून घेतल्या. ह्या दोन मॅगी आहेत, ओमकारला अर्धी द्यायची आहे आणि त्याला अर्धी द्यायची आहे. तर आता मॅगी तयार करते. त्यानंतर कुकरला छोले लावलेले आहेत, कारण छोलेची आज मी भाजी करणार आहे. त्यानंतर भात सुद्धा केलेला आहे. त्यानंतर बटाटा सुद्धा शिजवून घेतलेला आहे. बटाटा शिजवून घेतलेला आहे यासाठी की छोलेच्या भाजीमध्ये टाकायचं आहे. छोलेच्या भाजीमध्ये बटाटा टाकल्यानंतर छोलेची भाजी खूप छान लागते. त्यासाठी भातावरतीच बटाटा लावलेला होता, कारण छोलेला आपल्याला जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात, त्यामुळे छोल्यावरती बटाटा लावला नाही, भातावरतीच लावून घेतलेला होता. आता सगळं काम घरातलं झाड लोट होती ती संध्याकाळचं झालेलं आहे. तर आता मॅगी करून देते आणि त्यानंतर छोले शिजले की मग नंतर छोलेची भाजी करायची. तर चला मॅगी टाकू, पाणी उकळलेलं आहे चांगलं.
सकाळी विघ्नेशला टिफिनला चपाती वगैरे दिली नव्हती, फक्त भातच दिलेला होता आणि भातावरती तेल आणि चटणी टाकून डबा तयार करून दिलेला होता.
मला इकडे चहा पण ठेवलेला आहे, म्हटलं चहा पण एका साईडला होईल म्हणून चहा झालेला आहे, बंद करते आता. आता मॅगी होईपर्यंत मी चहा घेते.
मी म्हटलं चहा शिजलेला आहे तोपर्यंत चहा घ्यावा, पण मॅगीमधलं पाणीसुद्धा आटत चाललेलं होतं. जर जास्त पाणी आटवलं असतं ना तर चांगली लागत नाही मॅगी, त्यामुळे चहा ओतला पेल्यामध्ये आणि त्यानंतर मुलांना मॅगी नेऊन दिली. कारण मॅगीमधलं जास्त पण पाणी आटवलं की मुलं ओरडतात की पाणी थोडं ठेवीत जा, कोरडी मॅगी नको, म्हणून मी पाणी काही जास्त आटवलं नाही, थोडंसंच आटवल्यानंतर लगेच त्यांना बाहेर नेऊन दिली.
आता ना चहा पण ओतलेला आहे. आता मुलांना मॅगी देते अगोदर आणि त्यानंतर मग चहा घेते. मॅगी पण झालेली आहे.
तर मी इथं 2 प्लेट घेतलेले आहेत. आता ओमकारला एक प्लेट घेतलेली आहे आणि विघ्नेशला. ह्या 2 प्लेटमध्ये ना मॅगी काढून घेते. पाणी बघा आटवलेलं नाही जास्त, थोडं पाणी ठेवलेलं आहे मॅगीमध्ये. पाणी जर ठेवलं नाही मॅगीमध्ये तर मॅगी खूप छान लागते, त्यामुळे जास्त पण पाणी आटवायचं नाही आहे. तर इथं ना मी मॅगी ओतलेली होती प्लेटमध्ये, पण दोन्ही ताटामध्ये समान नव्हती. जर समान नसली ना तर मग एकमेकांना भांडतात की तुला जास्त मला कमी. विघ्नेशच म्हणतो, ओमकार काय बोलत नाही आहे, तर म्हणून मी समान दिली बघा.
चहा पेल्यात ओतून घेतला होता कारण प्यासाठी, पण म्हटलं मॅगी पण झालेली आहे ती मुलांना देते बाहेर.
मी किचनमधनं ना 2 प्लेट घेऊन गेलेली होती, पण तुम्हाला आता एकच प्लेट माझ्या हातामध्ये दिसत असेल, कारण विघ्नेशला म्हटलं मॅगी झालेली आहे, मी बाहेर घेऊन जाते. तोपर्यंत विघ्नेश आला आणि म्हटला दे इकडे लवकर, भूक लागलेली आहे, म्हणून तो बाहेर घेऊन गेला प्लेट. आणि मी ना ओमकारला द्यायला वरती गेलेली होती मॅगी, पण ओमकार म्हटलं तू येऊ नको, मीच येतो खाली. तर तो येऊन घेऊन गेला प्लेट. त्यानंतर म्हटलं पाणीसुद्धा मला पाहिजे, म्हणून मी पाणी पण नंतर त्याला नेऊन दिलं. तर ओमकार अभ्यास करतोय वरती, त्यामुळे वरती त्याला नेऊन दिलं. म्हटलं खाली नको यायला, कारण अभ्यास त्याच्या डिस्टर्ब नको, म्हणून वरतीच बसलेला आहे तो.
आता ना चहा ओतलेला आहे, तो पण मी घेते. आता छोले आपले कुकरला लावलेले आहेत, ते होत आहेत, तोपर्यंत मी चहा घेते. चला.
आता चहा पण ओतलेला होता, तो मी आता घेते बसून थोडासा, कारण आपण ना एकदा स्वयंपाक चालू केला की आपण काही बसत नाही. आणि आता बाहेर ना थंडी वाजायला लागलेली आहे, 6 वाजले की थंडी वाजायला चालू होतं. तर आता 6:30 वाजलेल्या होत्या. आपण दरवाजा लावायचा म्हटल्यानंतर लक्ष्मी यायचं टाईम आणि आपलं दरवाजा लावायचं टाईम एकच होतं, म्हणून मी काही दरवाजा वगैरे लावला नाही, खिडक्या फक्त बंद केलेल्या होत्या.
आता विघ्नेशला मॅगी दिलेली आहे ना, तर विघ्नेश खातोय आता. आणि ओंकारला सुद्धा वर नेऊन दिलेले आहे, तो अभ्यास करतोय वरती, त्याला पण पाहिजे होती थोडीशी, म्हणून म्हटलं चला त्याला वरती नेऊन देऊ, कारण तो अभ्यास करतोय. सकाळी मी लवकर स्वयंपाक केलाच नव्हता, 12 वाजता स्वयंपाक केलेला होता. भात तेवढा लवकर केलेला होता, म्हटलं टिफिनला विघ्नेश भात नेईल, कारण सकाळी मिस्टर आहे ते कामानिमित्त भिवंडीला गेलेले होते आणि ओंकार आहे तो कॉलेजला गेलेला होता, पण तो 9 वाजता गेला आणि 12 वाजता घरी येणार होता, म्हणून म्हटलं त्यानंतरच मग करायला स्वयंपाक. तर सकाळी पहिल्यांदा ना कपडे खूप पडलेले होते, गावावरून आलेलो, त्यानंतर मुलांची सुद्धा शाळेची वगैरे खूप ड्रेस असे होते. अजून माझ्या साड्या सुद्धा केलेल्या नाहीत, साड्या सुद्धा पडलेल्या आहेत इस्त्री करायच्या, त्या काही केलेल्याच नाहीत, पण कपडेच खूप होते, त्यामुळे म्हटलं इस्त्री करावी. तर सकाळ सकाळी पहिल्यांदा उठली ना, आंघोळ करायच्या अगोदरच कपडे इस्त्री करायला बसली होती. आणि त्यानंतर मी आंघोळ केली, देवपूजा केली, झाडलोट झालं, लादी बिदी सगळं काय झालं. आणि विघ्नेशला पण घालवायचा होता, ओंकार गेलेला होता कॉलेजला आणि मिस्टर गेलेले होते भिवंडीला, त्यामुळे त्याला घालवाय कोण नव्हतं तर मीच घालवला. आणि मग तिथून माग आल्यानंतर कपडे धुतल्यानंतर मग स्वयंपाक केला. तर विघ्नेशला फक्त भात आणि तेल चटणी दिलेली होती, त्याला म्हणे शेजवान चटणी ने जा, शेजवान चटणी आहे, तर म्हटला नको, भाताचं बरोबर चांगली लागणार नाही. तर त्याला भूक लागलेली होती म्हणून मॅगी करून दिली. तो म्हणला की मम्मी मला काहीतरी करून दे, कारण भूक लागलेली आहे, म्हणून म्हटलं चला मॅगी थोडी आहे ती करून देते. मग त्या दोघांना पण आता मॅगी करून दिली, त्या दोघांनी पण मस्त अशी मॅगी खाली, छान लागली बोलला. तर आता छोलेची भाजी सुद्धा करायची आहे. छोले आपण कुकरला लावलेले होते ना, ते पण झालेले आहेत. 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या, कारण जास्त शिट्ट्या केल्याशिवाय छोले आपले शिजत नाहीत. सकाळी ना छोले मला भिजत घालायचे होते, पण आठवण येत नाही. रात्री मी आठवण केलेली होती की सकाळी छोले आपल्याला भिजत घालायचे आहेत, म्हणजे उद्या संध्याकाळी म्हणजे आत्ता होतील. तर सकाळी सकाळी कामाच्या ह्याच्यात मी विसरून गेली, भिजत घातलेच नाही. आणि मग काय झालं, 5 वाजता आठवण आली की छोलेची भाजी आपल्याला करायची आहे. तर मी काय केलं, उकळलेलं पाणी केलं आणि त्यामध्ये छोले टाकले, 2-3 तास भिजून दिले आणि त्यानंतर भिजले चांगले. गरम पाण्यामध्ये छोले टाकल्यानंतर लगेच भिजतात. तर आता कुकरला सुद्धा लावलेले होते, ते 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर सुद्धा बंद करते. तर झालेलं आहे कुकर.
छोल्याचा. तर झालेले छोले पण शिजलेले, बंद करते, म्हणजे मसाला सुद्धा मला करायचा आहे अजून. तर ह्या सर्वांची आता प्युरी तयार करून घ्यायची आपल्याला. कांदा घेतलेला आहे 4-5, ते बारीक असं उभा चिरून घेतला. त्यानंतर 2 बारीक टोमॅटो घेतली, ते पण चिरून घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ घेऊन चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या पण 7 ते 8 घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रक घेतलेला आहे. ह्या सर्वांची ना आता आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून प्युरी सर्वांची बारीक अशी तयार करून घेते.
आता छोल्याचा कुकर आहे तो झालेला होता. 5 ते 6 शिट्ट्या कुकरच्या करून घेतल्या. त्यानंतर कुकरसुद्धा थंड झालेला होता. आता डब्बा आहे ना कुकरमधला तो बाहेर काढलेला होता, पण ना डब्बा आहे तो गरम आहे. कुकर बाहेरून थंड झालेला होता, पण आतमध्ये ना डब्बा खूपच गरम होता आणि छोले पण गरम होते, हाताला भाजत होतं. छोले मला एका साईडला काढायचे होते आणि गरम मसाला अख्खा मसाला सगळा टाकलेला आहे ना तो एका साईडला काढायचा होता, कारण भाजीमध्ये आपल्या जर आपण असाच अख्खा मसाला टाकला ना तर ना करकर लागतं किंवा दाताखाली आल्यानंतर ते चांगलं नाही लागत भाजी. त्यामुळे अख्खा मसाल्याचा फ्लेवर आहे ना ते पाण्यामध्ये उतरलेलं आहे. आपण छोल्यामध्ये पाणी टाकतो ना शिजायला, त्यावेळेला पाण्यामध्ये उतरलं जातं सगळा फ्लेवर आहे ते. म्हणून आता मी छोले एका साईडला काढते आणि अख्खा मसाला एका साईडला काढते आणि पाणी आहे प्लेटमधलं ते ओतणार आहे छोल्यामध्ये, पण ना अगोदर छोले आहेत ते व्यवस्थित एक एक काढून घेते, म्हणजे बारीक सारीक आपण अख्खा मसाला सगळा टाकलेला आहे. दालचिनी, वेलची, मोठी वेलची, त्यानंतर तेजपत्ता, लवंग, मिरी हा सर्व ना अख्खा मसाला टाकलेला होता तो ना मी बाजूला काढून घेत्या. तर पाण्यामध्ये खूप सारा असा बारीक बारीक झालेला होता अख्खा मसाला, तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण तो अख्खा मसाला टाकून द्यायचा आहे, तो काही भाजीमध्ये मी टाकणार नाही. पण पाणी आहे ना हे काय ते मी बाहेर ओतणार नाही, छोल्यामध्ये ओतलेलं आहे, कारण भाजीमध्ये ते पाणी ओतल्यानंतर भाजीचा वास आहे ना, फ्लेवर आहे तो एवढा मस्त येतो ना, छानच येतो.
तर
इथं तुम्ही बघू शकता कांदा, लसूण, अद्रक, त्यानंतर टोमॅटो या सर्वांची बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली होती. त्यानंतर कढईसुद्धा ठेवलेली आहे इकडं मी गरम करण्यासाठी आणि पाणी ना उकळून घेतलेलं आहे, कारण आपल्याला छोल्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. कुठल्याही भाजीमध्ये गरम पाणी ओतल्यानंतर चविष्ट लागते, पण छोल्यामध्ये तर आवर्जून ओतायचं, कारण छोल्याची भाजी टेस्टी लागण्यासाठी. तर मी इथं 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेतलं. तेल पण आपलं गरम झालेलं होतं.
आता या
तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी तडतड उडली की अर्धा चमचा जिरा टाकून घेते. त्यानंतर आपल्याला ना कांद्याची जी प्युरी केलेली आहे ती टाकायची आहे, पण झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती, नाहीतर ना आपली प्युरी असते ती सगळी स्टाईलवरती उडली जाते, शेगडीवरती उडली जाते आणि शेगडीसुद्धा चिकट होते किंवा शेगडी मागची जी स्टाईल असते ना तीसुद्धा चिकट होते. त्यामुळे मी असं झाकण ठेवते. झाकण ठेवल्यानंतर सर्व तेल आहे ना ते झाकणाला लागलं. प्युरी तेलामध्ये टाकली की लगेच मी थोडंसं मीठ टाकलं, कारण प्युरी आपली लवकर शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे प्युरीमध्ये. त्यानंतर थोडीशी हलवून घेतली की झाकण ठेवलेलं आहे. 2 ते 3 मिनटं अशी ना झाकण ठेवून प्युरी शिजवून घ्यायची. तर बघू आपण प्युरी आपली कशी शिजलेली आहे. तर थोडंसंच पाणी प्युरीमधलं आटलेलं होतं. आता मसाले टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आणि शिजवायचे आहे. तर इथं मी धना पावडर आहे ना अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर मटन मसाला आणि चिकन मसाला पाव पाव चमचा म्हणजे अर्धा चमचा दोन्ही मिळून टाकलेलं होतं. त्यानंतर हळदसुद्धा अर्धा चमचा टाकला. लाल तिखट आहे ते 2 चमचे टाकते. त्यानंतर काश्मीरी पावडर आहे तो पण 1 चमचा टाकलेला आहे, कारण छोलेच्या भाजीला जर कलर आला नाही ना तर छोलेची भाजी चांगली दिसत नाही. कलर येण्यासाठी पण टाकायचं आणि चवीला पण असते काश्मीरी पावडर, त्यासाठी मी टाकलेलं होतं. आता सर्व मसाला हलवून घेतला. त्यानंतर आता तेल सुटेपर्यंत या मसाल्याला भाजून घेऊ. तर मसाला आपला कसा भाजलेला आहे ते बघू. तर आता भाजलेला होता, तेल सोडलेलं होतं मसाल्याने सगळं. तर बघा वरती तरंग आलेले आहे.
बारीक
अशी मूठभर कोथिंबीर चिरून घेतलेली होती ती पण टाकलेली आहे. आता आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर हे बटाटे ना 2 शिजवून घेतलेले होते भाताच्या वरती, जास्त पण शिजवले नव्हते, म्हणजे हाताने मॅश होतील असे शिजवलेले होते. हाताने मॅश करून घेतले आणि त्यानंतर या गिरवीमध्ये टाकलेले आहेत. आता या गिरवीमध्ये बटाटा 1.5 मिनिटं ना चांगला असा परतवून घ्यायचा, म्हणजे बटाटा आपला एकसारखा पेवरीमध्ये शिजला जातो आणि पेवरी आहे ती एवढी मस्त लागते ना, छान लागते. छोले मसाला न टाकता आपण मटन मसाला आणि चिकन मसाला टाकायचा, म्हणजे छोलेची भाजी खूप छान लागते, सेम नॉनव्हेजवानीच लागते. तर इथे ना मी छोले आहेत ते सुद्धा मी टाकलेले आहेत. पाणी त्यामधलं काय ओतलेलं नाही अजून. 1 मिनटं चांगलं छोले या गिरवीमध्ये हलवून घेतले, त्यानंतरच आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर मस्त असे ना छोले आपले या गिरवीमध्ये भाजून घेतले. त्यानंतर आता पाणी ओतलेलं आहे.
आता
दुसऱ्या शेगडीवरती गरम करायला 2 ग्लास पाणी ठेवलेलं होतं, ते पण आता या छोल्यामध्ये ओतते, कारण गरम पाणीच ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. तर गरम पाणी ओतल्याने छोल्याची गिरवी असते ना खूप छान अशी मस्त टेस्टी लागते, त्यामुळे गरम पाणी ओतलं.
आता बारीक
चिरलेली कोथिंबीर पण याच्यावरती टाकलेले आहे. आता एकदम कमी गॅस करून ना 15 मिनटं छोल्याच्या भाजीला चांगली शिजवून घ्यायची. तर मधल्या शेगडीवरती छोल्याची भाजी ठेवले आणि इकडं भाकरी घालून घेते. मी तांदळाच्या आणि ज्वारीच्या मिक्स भाकरी घालते. तांदळाचं थोडंसंच पीठ मिक्स केलेलं आहे, जास्त केलेलं नाही, कारण ज्वारीची भाकरी आहे ती हिवाळ्यामध्ये खायला खूप चांगली असते आणि छोलेच्या भाजीबरोबर भाकरी खूप छान लागते, त्यामुळे मी आता घालते.
ओंकारनं सांगितलेलं होतं की चपात्या कर, पण चपात्या काय केल्या नाहीत, कारण ज्वारीची भाकरी थंडीमध्ये खूप चांगली असते, कारण ज्वारी ना उष्ण असते, त्यामुळे थंडीमध्ये ज्वारीची भाकरी खावी आणि शुगर असणाऱ्या माणसाने पण ज्वारीची भाकरी खावी, कारण त्यामध्ये जास्त शुगर नसते ज्वारीच्या भाकरीमध्ये. म्हणून म्हटलं चला भाकरी घालू आणि छोलेच्या भाजीबरोबर भाकरी खूप छान लागते. तर तांदळाचं पीठ थोडंसं मिक्स केलेलं आहे, म्हणजे म्हटलं थोडीशी कडक झाली की मस्त लागते ना भाकरी. तर बघा टम्म अशी फुगलेली आहे. तर ही बघा खूप छान अशी भाकरी तयार झालेली आहे आपली. मी तव्यातच भाजून घेते, तर काही वेळेला गॅसवरती भाजते, पण जास्ती करून मी तव्यातच भाजते. तर मस्त अशी भाजून घेऊ आपण. आणि इकडे छोल्याची पण भाजी तयार होत्या. मीडियम गॅस करून ना ठेवलेली आहे छोल्याची भाजी शिजायला. म्हटलं भाकरी घालून घ्यावी आता, म्हणजे ना भजी पण तयार करायची आहेत, कांदा भजी. ती काय आत्ता करणार नाही, जेवता वेळेच करणार आहे. म्हणजे जेवायला लागलीत का नाही मग करायची, तर म्हणजे गरम गरम कांदा भजी मस्त लागतात ना म्हणून. तर चला भाकरी पण आता भाजलेले दुरडीमध्ये काढून घेते. तर ही बघा दुरडी आहे, यामध्ये आता भाकरी काढू आपण. तर ही भाकरी आहे ना दुरडीमध्ये ठेवते.
तर मस्त भाकरी तयार झालेली आहे. छोल्याची भाजी, भजी आणि भाकरी खूप छान लागते. तर चला सगळ्या भाकरी मी अशाच घालून घेते, मस्त टम्म फुगणाऱ्या.
आता मी सर्व भाकरी पण घालून घेतल्या. त्यानंतर तुम्हाला छोलेची भाजी दाखवते. एवढा मस्त वरती तरंग आलेला आहे ना छोलेच्या भाजीवरती, खूपच छान. आणि जे थिकनेस आहे ना छोल्याच्या भाजीचा तो बघा, असा थिकनेस असायला पाहिजे छोलेच्या भाजीला, म्हणजे जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट्ट नाही. छोलेची भाजी मीडियम अशी असली ना तर छान लागते.
आता सर्व स्वयंपाक झालेला आहे, भाकरी घालून घेतल्या, भाजी झाली, भात झाला. आता फक्त ना कांदा भजी भाजायची आहे, त्यासाठी इथं कांदा पण चिरून ठेवलेला आहे. तर हा बघा, तर कांद्याला ना चटणी, मीठ, मसाला सगळं लावून ठेवलेला आहे. उभा असा कांदा चिरला, धुवून घेतला, पाकळ्या मोकळ्या मोकळ्या करून घेतल्या. त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि सर्व मसाले एकत्र करून ना भिजत ठेवलेला आहे कांदा. आणि छोल्याची भाजी कढईमध्ये केलेली ना ती काढलेली आहे, कारण छोल्याची भाजी केलेली कढई आहे त्यामध्ये आपल्याला कांदा भजी भाजायची आहे. माझ्याकडे आहेत 2-3 कढई, पण छोट्या आहेत त्या, 2 आहेत त्या, ती एकच आहे, ती मोठी आहे, म्हणून म्हटलं चला पातेल्यामध्ये काढू, म्हणून पातेल्यामध्ये छोल्याची भाजी काढलेली आहे. आता सगळं किचनवरचं काम आवरलेलं आहे, किचन ओटा सगळा धुवून घेतला, शेगडी धुवून घेतली, फक्त आता भजी भाजायचे. आता ना बाहेर जाते, तुमच्या काय कमेंट असतील त्याचा रिप्लाय देते आणि त्यानंतर मग भजी भाजणार आहे. आता ही बरणी आणि डबा घासलेला आहे, कारण ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ संपलेलं आहे. उद्या मला दळण करायला पाहिजे. सगळं पीठ आहे ते संपलेलं आहे घरातलं. गव्हाचं पीठ उद्या पुरण पुरण, तर आता उद्या करणार आहे सगळी दळणं. तर डबा मोकळा झालेला होतं ना, तर म्हटलं घासून घ्यावं, कारण हात वगैरे चिकट लागलेले असतात डब्याला, तो चिकट झालेला डब्बा भरणी वगैरे म्हणून घासून घेतली, सकाळपर्यंत सुकून जाईल. तर आता हे डब्बा आणि भरणी आहे ना ती खिडकीमध्ये ठेवते, म्हणजे सुकून जातील हवेनं. तर चला, आणि मी पीठ आहे ना ते 2 डब्यामध्ये काढते, एका जर्मनच्या डब्यामध्ये मोठा जर्मनचा डब्बा आहे त्यामध्ये काढते पीठ सगळं, आणि जसं लागेल ना तसं या डब्यामध्ये काढून घेते किंवा ह्या भरणीमध्ये तांदळाचं पीठ काढून घेते. म्हणजे काय होतं, पीठ पण जास्त दिवस खराब होत नाही आणि पीठ आपलं चांगलं राहतं, कारण आपण भाकरी घालतो त्यावेळेला चाळून घेतो पीठ, तर पाण्याचा हात वगैरे असला तर चाळणीला लागतो किंवा पिठामध्ये जातो आणि पीठ आहे ते आपलं तार धरतं असं, म्हणजे खराब होतं. त्यामुळे मी असं प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून घेत असते. तर चला डब्बा पण सुकायला ठेवते आणि तुमच्या कमेंटच्या रिप्लाय देते, त्यानंतर मग थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
तर आता किचनमधलं सगळं काम आवरलेलं होतं. तर आता मी बाहेर गेलेले आहे हॉलमध्ये. तर मला ना आता कमेंटचा रिप्लाय द्यायचा आहे. तर काही ताईंच्या कमेंट आलेल्या असतात, खूप छान छान कमेंट करतात, दिवसभरामध्ये पण येतात, त्यांचा पण मी रिप्लाय देते, कारण माझ्या ताईंना गोड आहेत, खरंच छान छान कमेंट करतात आणि त्यांचा रिप्लाय मी नक्कीच देते. आणि एकूण वेळी जर संध्याकाळची लेट कमेंट आली, 12-1 वाजता नाही दिलं सकाळपर्यंत कमेंटला रिप्लाय, तर ताई म्हणतात का गं ताई माझ्या कमेंटला रिप्लाय नाही दिला, तर तसं नाही ताईंनो, तुम्ही खूप छान म्हणजे प्रेम करता माझ्यावरती आणि कमेंट खूप छान छान करता, त्यामुळे मला सुद्धा कमेंटला रिप्लाय द्यायला खूप आवडतं.
दिवसभराच्या कमेंट आलेल्या त्या सगळा रिप्लाय सगळ्या ताईंचा दिलेला आहे. छान छान कमेंट असतात तुमच्या, तुमच्या कमेंट वाचल्या ना खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आणि विघ्नेशचा पण थोडा अभ्यास होता, रीड घ्यायचं होतं, ते पण घेतलं. आता भजी भाजायची आहेत, तर चला पीठ भिजवून पण ठेवलेलं आहे आपण, भजी भाजू गरम गरम. तर चला, तर इथं बघा पीठ पण आहे ते भिजवलेलं आहे, बेसन पीठ टाकून ना मिक्स करून घेतलं कांद्यामध्ये. आणि इकडं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता भजी सोडते.
आता भज्यासाठी जे तेल ठेवलेलं आहे गॅसवरती ते कडकडीत एकदम गरम झालेलं आहे. आता चमच्यानी ना बेसन पिठावरती जरा वतून घेते, म्हणजे आपली भजी असतात ना ती कुरकुरीत होतात आणि तळायला जर भजी गेलो तर त्याला जास्त तेल ओढून घेतलं जात नाही, म्हणून आपल्याला कडकडीत तापलेलं तेल आहे ना कधी पण भज्याच्या पिठामध्ये टाकून कालवायचं, म्हणजे भजी आपली कुरकुरीत होतात आणि तेल जास्त ओढून घेत नाहीत. तर चला मी आता कांदा भजी सर्व आहे ती भाजून घेते. तर कांदा भजी सोडता वेळी ना एकदम थोडं थोडं पीठ सोडायचं, म्हणजे कांदा जसा उभा असेल ना तसंच सोडत जायचं, म्हणजे कांदा भजी तयार होतात. तर काही ताईंनी मला मागच्या वेळी पण कमेंट केलेली होती, ताई तू कांदा भजी खूप छान आकार देतेस, भज्यांना कशी सोडतेस तू? तर मी काही करत नाही, फक्त ना कांदा असेल तसाच उभा असा पिठामध्ये बुडवून सोडायचा, म्हणजे कांदा भजी तयार होतात. सकाळी ना मिस्टर लवकर उठलेले होते, त्यांना लवकर जायचं होतं कामावरती, तर ते बाहेर गेलेले होते जरा कामानिमित्त, त्यामुळे ते लवकर उठलेले होते. तर ते बोलले की इस्त्रीचे कपडे एकसुद्धा ड्रेस नाही, मला इस्त्री एक ड्रेस करून दे. म्हणून मी इस्त्री करायला बसली ना तर आंघोळ वगैरे काय केली नव्हती, तशीच मी इस्त्री करायला बसली, त्यांना एक ड्रेस करून दिला. आणि त्यानंतर जी काही सगळी कपडे होते ना इस्त्रीची ती 10:30 वाजेपर्यंत करत होती. एवढी इस्त्रीची कपडे ती पोळीपासून साठलेली होती, जसा लागेल ना रोजचा ड्रेस तेवढाच मी इस्त्री करून त्यांना द्यायची. आणि पण मुलांची जी काही दिपावळीत घातलेली वगैरे ही कपडे होतीत ना ती काहीच केलेली नव्हती. शाळेचा ड्रेस रोज लागला की तेवढाच करायचा, त्यांचा लागला की तेवढाच करायचा, तर असं चाललेलं होतं. म्हणून म्हटलं काय नाही, आज जेवण वगैरे लवकर करायचं नव्हतं, मिस्टरांचा टिफिन वगैरे लवकर नाही, तर म्हटलं चला आज ना इस्त्रीच करून घ्यायची. ओमकार पण मागं जेव्हा येणार होता म्हणून जेवणाचं एवढं टेन्शन नव्हतं, पण विघ्नेशलाच फक्त भात दिलेला होता, तो पण म्हटला भात चालेल मला, चपाती नसेल तरी चालेल, तर मग त्याला भातच फक्त दिला आणि मी इस्त्री सगळी करून घेतली. पण माझ्या साड्या पण अजून राहिलेल्या आहेत करायच्या, त्यासुद्धा आता उद्या करून घेणार आहे. तर इकडं कांदा भजी बघा किती मस्त अशी कुरकुरीत आपण भाजून घेतलेले आहेत. कांदा भजी सोडतो त्यावेळेला गॅस फास्ट ठेवायचा आणि पलटी केली कांदा भजी की मीडियम ठेवायचा, म्हणजे कांदा भजी पण आपली मस्त आतून ना भाजली जातात. तर झालेली आहेत कांदा भजी भाजून माझी सगळी.
तर आता ना भजी वगैरे झालेले आहेत भाजून, फक्त एवढीच भाजत्या. आणि हे पीठ आहे ना तसंच ठेवणार आहे, कारण मिस्टर आल्याच्या नंतर मग भाजणार आहे त्यांना गरम गरम. आता झालेले आहेत भजी भाजायची, पण एवढीच भाजून घेते. तर भाजल्या भाजल्या पहिली भाजली ना तर विघ्नेशनं पण बाहेर नेलेले आहेत बघा, शेजवान चटणी आणि भजी घेऊन गेलेले आहे, कारण त्याला भजी ना खूप आवडतात, फेवरेट आहेत त्याची भजी. तर हा बघा विघ्नेश आमचा शेजवान चटणी आणि भजी घेऊन बसलेला आहे.
तर ही बघा भजी आणि शेजवान चटणी. विघ्नेश, कांदा भजी कशी झाली आहेत बाळा?
मस्त एकदम.
आवडली का?
अजून दे ना थोडी.
देऊ का? आता जेवायच घ्यायचं. चल
थोडी दे ना.
चल देते थांब. तर विघ्नेशला ना अजून भजी पाहिजे तर देते आता त्याला 2-3. आता जेवाय बसणार आहे आम्ही सगळेजण. दर
नवीन चालू केलं?
हां
काय नवीन टाकले?
नाही, रोजचाच मसाला, फक्त कांद्याला ना मसाला लावून ठेवलेला.
मस्त झालं.
तर चला किचनमध्ये जाऊन ती भजी आहे ती काढून घेते. तर ही बघा भजी तयार झालेली आहेत आता. तर चला आम्ही सर्वजण आता जेवण करून घेतो. ओंकार पण आलेला आहे जिमवरून. आता आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं, मुलांनी आणि मी. मिस्टर अजून आलेले नाहीत कारण त्यांना 11:30-12 वाजतील. तर कढईमध्ये तेल पण तसंच ठेवलेलं आहे कारण भजी भाजायची आहे त्यामुळे. आणि स्वेटर घातलेलं आहे कारण जेवण केलं ना म्हणजे जेवलो की लयच थंडी वाजायला लागली, म्हणून म्हटलं चला स्वेटर घालू आणि भांडी घासू कारण खूपच थंडी वाजायला लागलेली आहे, गार लागायला लागलेली आहे. तुमच्याकडे थंडी आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर खूप सारी थंडी पडायला लागलेली आहे. तर आता भांडी पण मला घासायचे आहेत, सर्व भांडी आहेत त्यात आणलेले आहेत, ते आता घासून घेते.
थंडीमध्ये ना भांडी घासायची संध्याकाळची म्हटल्यानंतर नको वाटतं, असं वाटतं गरम पाणी करून भांडी घासावीत, पण गरम पाणी करायचं म्हटल्यानंतर आणि गॅस पेटवा, त्यानंतर गरम पाण्याला भांडं ठेवा, त्यापेक्षा 5-6 मिनटामध्ये भांडी होतील थंड पाण्यानं धुवून वगैरे. म्हणून मी थंड पाण्यानंच आता भांडी वगैरे घासून घेतलेले आहेत. मला वाटत होतं की गरम पाणी करून थोडंसं घ्यावं आणि भांडी धुवावीत कोमट पाण्यानेच, पण काय करून नाही घेतलं, थंड पाण्यानेच मी भांडे आहे ते धुवून घेतलेले आहेत. खूप सारी थंडी पडलेली आहे आमच्याकडं, तर तुमच्याकडे थंडी पडली आहे का नाही ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आता भांडी वगैरे सगळी घासून घेतलेली आहे, सगळं काम झालेलं आहे. आता सकाळच्या भाजीसाठी ना वाटाणा भिजत घालते, कारण सकाळची तयारी आपल्याला आत्ताच करावी लागते, म्हणून काळा वाटाणा आहे हा, तो भिजत घालते म्हणजे सकाळच्या भाजीला होईल. तर कुठली पण सुकी भाजी करायची असली सकाळची तर आताच विचार करावा लागतो आपल्याला आणि साफ वगैरे करावी लागते, म्हणजे सकाळची गडबड होत नाही. तर आता भांडी घासत होती पण गारगार एकदम पाणी लागते, असं वाटत होतं की भांडीच घासू नये, पण पर्याय नाही, भांडी तर घासलीच पाहिजे संध्याकाळची. संध्याकाळची भांडी ठेवली सकाळचं खरकाटं तोंड बघायचं भांड्याचं म्हटलं तर नको वाटतं, कारण सकाळचा स्वयंपाक असतो, भांडी घासायची का स्वयंपाक करायचा. मुलं पण लवकर जातात, मोठा मुलगा आहे तो ओंकार लवकर जातो, भांडी घासायची का स्वयंपाक करायचा का काय करायचं असं होतं. म्हणून भांडी मी कधीच ठेवत नाही, जरी स्कूल असू नसू, सुट्टी असली नसली तरी पण मी ठेवत नाही, कारण मला भांडी किचनवरती असली खरकाटी रात्रभर ती अजिबात आवडत नाही, कारण कॉक्रोच वगैरे जास्त होतात त्याने. त्यामुळे संध्याकाळीच मी घासून टाकते, किती थंडी पडू काय पडू. पण आता गार पाण्यात हात घातले ते एकदम गारगार हात झालेले आहेत, असं वाटतं भांडीच घासू नये, पण घासली आता पर्याय नाही म्हणून घासली. तर चला आता वाटाणा पण भिजत घालते सकाळच्याला.
आणि व्हिडिओचा एंड सुद्धा मी इथंच करते ताईनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.